Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. अंबेजोगाईच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या भव्य आध्यात्मिक व्यासपीठावर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तन आणि प्रवचनकार हरिभक्त पारायण चैतन्य महाराज देगलूरकर यांना पद्मश्री शंकरबापू आपेगावकर वारकरी गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पद्मश्री शंकरबापू आपेगावकर यांच्या द्विदशक पुण्यस्मरणानिमित्त या सोहळ्याचे आयोजन पंडित उद्धवबापू आपेगावकर यांनी केले होते. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूरचे सहअध्यक्ष हरिभक्त परायण सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या शुभहस्ते शब्दप्रभू हरिभक्त परायण चैतन्य महाराज देगलूरकर यांना हा अत्यंत सन्मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या भव्य सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी राज्याचे माजी मंत्री DilipraoDeshmukh हे होते, तर उद्घाटक म्हणून राज्याचे कृषी मंत्री नामदार dhananjaymundhe यांना पाचारण करण्यात आले होते. या सोहळ्यात विधान परिषदेचे सदस्य आमदार रमेश कराड, मंत्री dhananjaymundhe, हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज औसेकर, DilipraoDeshmukh आणि सत्कारमूर्ती चैतन्य महाराज देगलूरकर यांची अत्यंत हृदयस्पर्शी भाषणे झाली. चैतन्य महाराज देगलूरकरांच्या भाषणाने तर श्रोते शब्दसागरात आकंठ बुडून गेले होते. एक भव्य सोहळा, एक आठवणीतला सोहळा, एक दुर्मिळ सोहळा असेच या सोहळ्याचे स्वरूप होते. या सोहळ्याचे आयोजक पंडित उद्धवबापू आपेगावकर यांनी हा सोहळा अत्यंत रेखीव आणि आध्यात्मिक वातावरणाचा होईल याची पुरेपूर काळजी घेतलेली होती. यावेळी हरिभक्तपरायण संदीपान महाराज हासेगावकर, हरिभक्तपरायण श्रीरंग महाराज औसेकर, हरिभक्तपरायण अर्जुन महाराज लाड शास्त्री, हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज शास्त्री, हरिभक्तपरायण किशन महाराज पवार, हरिभक्तपरायण महादेव बोराडे महाराज यांच्यासह मराठवाड्यातील मान्यवर कीर्तन प्रवचनकार आणि आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवर अधिकारी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती.
आपल्या वारकरी संप्रदायाचा गौरव मान म्हणून बापूंना पद्मश्री दिली. तसं पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रातील वाकर वारकरी संप्रदायाचा हा एक सन्मान आहे असं मी समजतो. कारण की बापूंच्या रूपानं आपला वारकरी संप्रदाय ह्या देशामध्ये पोहोचला. ज्यावेळेस बापू पखवाजावर बसायचे त्यावेळेस बापूंची मूर्ती लहान होती. बापूंकडं आज जर आपण विचार केला तर बापू आजच्या पिढीचे आपले संत तुकाराम महाराज म्हणून त्यांच्याकडे बघितलं गेलं पाहिजे. कारण की बापूंचा ज्यावेळेस ते छाप पडायची आणि त्या मृदंगातून जो स्वर बाहेर यायचा त्या स्वरामध्ये परमेश्वराचं दर्शन घडून आणण्याची ताकद बापूंच्या त्या मृदंगावादनामध्ये होती. हे खरं वस्तुस्थिती सांगतो की आपण एखाद्या वारकरी संप्रदायाच्या घरामध्ये जन्माला येणं हे सुद्धा आपलं भाग्य असतं.
कारण की ज्या घरामध्ये टाळ विना मृदंग वाजतो, अभंग म्हणले जातात, हरिनाम घेतलं जातं, त्या घराचं वैभव वेगळं असतं. आणि त्या घराण्यामध्ये मी जन्मलो आणि ते भाग्य मला मिळालं. आणि त्या घराण्यामुळंच मला बा शंकर बापूंसारख्या एका संत तुकारामाची माझे दर्शन झाले, त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागं मिळाला, ही मी माझं भाग्य समजतो. मला बुद्धव बापू, तुम्ही सुद्धा कार्यक्रम बघून बघून खूप शिकलात, कारण की एवढा सुंदर देखणा आखीव रेखीव कार्यक्रम अंबेजोगाईसारख्या ठिकाणी होतोय आणि एवढ्या मोठ्या संख्येने शंकर बापूंच्या नंतर तुमच्या पाठीमागं आशीर्वाद रूपी ही जनता तुमच्या बरोबर आहे असं मला स्वतःला वाटतं. आणि ती शंकर बापूंचाच तो प्रसाद आणि आशीर्वाद आहे. जोपर्यंत शंकर बापू आपण आहोत तोपर्यंत बापूंचं नाव राहणार आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे राहणार आहे. असंच भविष्यामध्ये सुद्धा तुमच्या हातून अनेक चांगली कामं व्हावीत. आपल्या जे काही क्षेत्रामध्ये आपण काम करतोय आणि आपल्या संप्रदायाचं नाव आणि वैभव आपल्या हातून वाढावं, एवढंच या प्रसंगी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वारकरी संप्रदायातील सामान्य माणूस पण असामान्य कलेचा धनी आहे. पखवाज हे भजन कीर्तनातील प्रमुख वाद्य आहे. त्या वाद्याला आपल्या सामान्य वारकरी पोशाख, पटका, धोतर अशा सामान्य पेहराव असलेल्या शंकर बापूंनी त्यांच्या सामान्य प्रतिमेला आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवले. पखवाज वादनाचा स्वर शंकर बापूंनी जगाला ऐकवला. आज त्याच कलेचा वारसा त्यांचे सुपुत्र पंडित उद्धवराव बापू आपेगावकर सक्षमपणे पुढे चालवतायत. याचा आम्हाला निस्ता आनंद नाही तर गर्व आहे आणि अभिमान आहे, हे सांगायला आम्हाला कमीपणा वाटतो. महाराष्ट्रभरात अग्रगण्य वारकरी म्हणून गणले जाणारे वैकुंठवासी हरिभक्त परायण दुंडा महाराज देगलूरकर यांचे नातू असलेले गुरुवर्य चैतन्य महाराज, ज्यांच्या नावातच चैतन्य आहे, deglurkar घराण्याच्या या दहा पिढ्या सुद्धा विठ्ठलाच्या निसीम वारकरी आहेत ही आज सांगायला कुणालाही कसलाही प्रकारे कमीपणा वाटायची गरज नाही आहे. आज चैतन्य महाराजांच्या रूपाने अकरावी पिढी आज या ठिकाणी विठ्ठलाची सेवा करते आहे आणि त्यांचा आज शंकर बापूंच्या नावाने असलेल्या पुरस्काराने गौरव होणे हे खऱ्या अर्थानं या पुरस्काराला सार्थ ठरणारी बाब आहे, हे आवर्जून मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर सांगतो. निस्वार्थ ज्ञानदान आणि कीर्तन प्रबोधन करत परमार्थ साधणाऱ्या गुरुवर्य हरिभक्त परायण चैतन्य महाराज देगलूरकर यांना पद्मश्री स्वर्गीय शंकर बापू आपेगावकर गौरव पुरस्काराने आज सन्मान करण्यात येत असल्याबद्दल मी या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि त्यांनी आजपर्यंत त्यांच्या अकरा पिढ्यांनी, ही अकरावी आहे, जी विठ्ठलाची सेवा केली त्या सेवेलाही या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं, या जिल्ह्याच्या वतीनं नतमस्तक होतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.
माणसाच्या जगण्याला अध्यात्माची बैठक असली पाहिजे. त्याचा पाया जर अध्यात्माचा असला तर ती इमारत किंवा तो वृक्ष कितीही वादळा आली तरी डळमळत नाही. वृक्ष जेवढा उंच आणि मोठा असतो त्याच्यापेक्षा कितीतरी त्याच्या मुळा जमिनीमध्ये खोल गेलेल्या असतात, त्या आपल्याला डोळ्याला दिसत नाही आहेत पण त्या ठिकाणी असतात. आणि म्हणून अध्यात्माचं अस्तित्व हे डोळ्याला दिसत जरी नसलं तर शहाण्या द्रष्ट्या माणसाला ते जाणवत असतं. आणि म्हणून ह्या व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या मान्यवराला ती अध्यात्माची बैठक आहे आणि त्यांच्या सत्संगामध्ये आल्याच्या नंतर आपले सुद्धा विचार तशा पद्धतीने गेल्याशिवाय राहत नाही. त्याचा लाभ आम्हाला जीवनामध्ये मार्गक्रमण करत असताना जागोजागी तो मार्गदर्शक ठरत असतो. कीर्तन कितीही चांगलं असलं तरी जोपर्यंत त्याला तालाची साथ नाही आहे, ताल हा तोल सांभाळतो. ज्याच्या अंगामध्ये ताल आहे त्याच्या आयुष्यामध्ये तोल जात नाही. आणि म्हणून कीर्तनाचा सुद्धा ताल, घोडा कितीही मजबूत आणि चोफेर जाणार असला तर त्याला जो बाग लावलेला असतो, जो काही लगाम लावलेला असतो, त्याच्यावरती त्याचा पाय इकडे तिकडे जात नाही. आणि म्हणून कीर्तनकार कितीही बोलण्यामध्ये, उदाहरण देण्यामध्ये पुढे गेला तरी त्याला शेवटी विठ्ठलाचं नाव घेतल्याच्या नंतर तालावर समेवर यावं लागतं. सम ही जोडणारी असते आणि म्हणून जीवनामध्ये ज्याला समेवर येता आलं त्याचा मार्ग कधी चुकत नाही. आणि म्हणून कीर्तनकार कितीही इकडे तिकडे गेला तर त्याला समेवर आणण्याचं काम हे पखवाज आणि मृदंगाच्या माध्यमातूनच होतं. हे काम बापूंनी हयातभर केलेलं आहे आणि तो वारसा आता उद्धवजी पुढे घेऊन जात आहेत. आणि म्हणून उद्धवजी आपल्याला खूप खूप शुभेच्छा. अशा प्रकारच्या पुरस्काराच्या कार्यक्रमामधून आपल्याला एकच साध्य करायचं असतं की समाजामध्ये जे जे चांगलं आहे ते वाजवून सांगावं लागतं, लोकांना पुन्हा पुन्हा परिचय करावा लागतो. पखवाजामध्ये जसा रियाज असतो पहाटे तीनला उठून करण्यासारखा, ज्या पद्धतीचं नामस्मरण आपण करत असतो, हा रियाज सुद्धा आपल्याला आपली ध्येय पद्धती किंवा आपलं जीवनमान योग्य पद्धतीने जगण्याच्यासाठी याची आवश्यकता असते. आणि हे काम या ठिकाणी आज उद्धवजींनी खूप चांगल्या पद्धतीने केले. आपण सर्वांनी त्याला साथ दिलेले आहे. मी सुद्धा deglurkar महाराजांचं मनापासून अभिनंदन करत असताना आपण हा पुरस्कार स्वीकारला आणि तेवढ्याच तुल्यबल आपल्या गुरुबंधूच्या हस्ते औसेकर महाराजांच्या हस्ते तो आपल्याला अर्पण करण्यात आला. आणि ह्या सगळ्या कामामध्ये या क्षेत्रातली मान्यवर मंडळी उपस्थित राहिली, राजकारणी मंडळी उपस्थित राहिली. तर उद्धव बापूच्या बाबतीमध्ये ते आध्यात्मिक गुरु आहेत का ते राजकारणी आहेत हा एक प्रश्न पडतो आपल्याला. तर त्यांच्यामध्ये ते दोन्ही आहेत. आता ते दोन्ही कसे आहेत? तुमच्यामध्ये बसले की ते राजकारणी आहेत आणि आमच्यामध्ये बसले की ते आध्यात्मिक आहेत. आणि अशी गंमत आहे, म्हणजे तुमच्यातले राजकारणी आणि आमच्यातले आध्यात्मिक असा संगम त्यांच्यामध्ये झाल्यामुळं, जगभर फिरून आल्यामुळं तो एक अनुभव त्यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे. असा हा मराठवाड्यातला सुपुत्र आहे. माझ्या या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा असतील.
आज तुम्ही आम्ही ज्यांचा गौरव करत आहेत, नुसतं नावातच चैतन्य नाही आहे, तर वारकरी संप्रदाय सगळा चैतन्य म्हणून त्यांच्याकडे पाहतो. ज्यांना पाहिल्यावर असं वाटतं, मोटकी देहाकृती उमटे आणि निजज्ञानाची पहाट फुटे, तैसा सूर्यापुढे प्रगटे प्रकाशू जैसा, तैसी दशेची वाट न पाहता वैसेची गावा न येता बाळपणीच सर्वज्ञता वरी तयाते. जे ज्ञान नव्वद वर्षाच्या वयोवृद्धाला नाही, ते ज्ञान महाराजांनी वयाच्या दहाव्या वर्षी प्राप्त केलं म्हणून म्हटलं तर वावगं होणार नाही. महाराज ही व्यक्ती नाही आहे. अजून एकदा सांगतो, महाराज ही व्यक्ती नाही आहे. महाराज हे प्रत्यक्ष भगवंताचे अवतार आहेत. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. पुढचं वाक्य, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग. दुसरं काम करणार नाहीत. ज्ञानेश्वरी महाराजांचा प्राण आहे. ज्ञानेश्वरी जर ऐकायची असेल तर महाराजांच्याच मुखातून ऐकली पाहिजे. त्यासाठी अहो अर्जुनाची आपाते परसणे या योग्य होती. आपली पात्रता नसली तरी त्याच्या डोक्यात ज्ञानेश्वरी घालायचं काम आमचे आदरणीय महाराज करतात, इतकं लक्षात घ्या. आणि आजचा पुरस्कार मी संपूर्ण वारकरी संप्रदायाकडून तुमचे आभार व्यक्त करतो की आज वारकरी संप्रदायाचा एक मुकुटमणी आज तुम्ही त्यांना हा पद्मश्री शंकरबापू आपेगावकरांच्या नावाचा जो पुरस्कार देत आहे त्याबद्दल मी खरं तर आपले ऋण व्यक्त करतो.
सर्वप्रथम आदरणीय श्री उद्धव बापू, आता मी तरी त्यांना बापूच म्हणणार आहे, कारण ते भाऊ आहेत, हे घरातले असतील. आता इथून पुढे त्यांचं नव्यानं बारसं करावं आणि पुन्हा मग ते सगळे कार्यक्रम करत बसावेत, एवढा वेळही माझ्या हातामध्ये नाही. त्यामुळे आदरणीय उद्धव बापू, आपल्याला अंतःकरणपूर्वक धन्यवाद देतो की श्रद्धेय हरिभक्तीपरायण शंकर बापूंच्या नावाने दिला जाणारा हा पुरस्कार यंदाच्या वर्षी आपण मला प्रदान केलात, मला त्या योग्य आपण समजलत, याबद्दल एक कृतज्ञता व्यक्त करतो. ज्यांच्या नावासमोर मला कधीही वैकुंठवासी लावावं असं वाटलं नाही, अशी जी काही व्यक्तिमत्व महाराष्ट्रामध्ये माझ्या डोळ्यांना दिसली त्याच्यामध्ये आदरणीय हरिभक्तीपरायण शंकर बापूंचं स्थान खूप अग्रगण्य स्वरूपाचं होतं. काही व्यक्तिमत्व गेली तरी ती गेली नाहीत असंच वाटत राहतं. मला खूप आश्चर्य वाटतं कधी कधी या गोष्टींचा विचार करताना की ज्यांच्या नावापुढे वैकुंठवासी लावावं वाटतच नाही ती व्यक्तिमत्व डोळ्याला दिसतात, आणि ज्यांच्या नावासमोर लावण्याची इच्छा असते ती व्यक्तिमत्व मात्र डोळ्याला दिसत राहतात. हा समतोल साधणं हे बऱ्याच वेळेला मला गोंधळात टाकणार आहे. पण बापूंच्या संबंधानं मला कधीही त्यांच्या नावापुढे वैकुंठवासी हा शब्द लावावा वाटला नाही. त्यांच्या नावचा पुरस्कार आहे, मी अत्यंत संकोचून गेलोय खरं जर बघायचं झालं तर, कारण माझ्या अंतःकरणात हे निश्चित मला ज्ञात आहे की या अधिकारात, या पुरस्काराची प्राप्ती करून घेण्याचा अधिकार मला निश्चित नाही, निश्चित नाही. कारण बापूंचं कार्य संगीत क्षेत्रातलं आहे आणि त्या क्षेत्रातलं मला फारसं कळत नाही, फारसं म्हणजे कळत नाही, कळतच नाही. आणि मी ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्या क्षेत्रातलं माझं कामही इतकं नाही की मला कोणताही पुरस्कार प्राप्त व्हावा. कोणत्या अधिकारामध्ये हा पुरस्कार आपण स्वीकारावा या विचाराचा निर्णय झालेला नसल्यामुळे पुरस्कार स्वीकारताना सुद्धा मी अतिशय संकोचून गेलो आहे. मी त्याचा अधिकारी नाही हे मला ज्ञात आहे, माहिती आहे, निश्चित माहिती आहे. बरं, दुसरी माझी अडचण अशी झाली, म्हणजे आतापर्यंत आपण सगळ्याच जणांनी या कार्यक्रमाच्या नियोजनाचं, संयोजनाचं खूप कौतुक केलं आहे. मी थोडा वेगळ्या विचाराचा माणूस आहे, आपण म्हणता तशी कदाचित माझी शैली वेगळी असेल, मला माहिती नाही, परंतु मी दुसऱ्या एका बाजूने अजून गोंधळात पडलोय आणि या कार्यक्रमाच्या संयोजनाचेच प्रश्न माझ्या मनासमोर उभे राहिलेत.
असा कसा कार्यक्रम तुम्ही संयोजित केला असेल बापू? या कार्यक्रमाचं आयोजन असं का केलं मला कळलं नाही. याच्यात दोन अडचणी केल्या आहेत तुम्ही. पहिली गोष्ट अशी केली की अनाधिकाऱ्याला पुरस्कार दिलाय आणि दुसरी अडचण अशी केली की सगळ्या शहाण्यांना बोलवून त्यांच्या समोर दिला. किती अडचण होऊ शकते एखाद्या संकोची स्वभावाच्या माणसाची, याचा थोडा तरी विचार आपण कार्यक्रमाचं नियोजन करण्याच्या पूर्वी करायला पाहिजे होता असं मला प्रामाणिकपणाने वाटतं. मी खरंच संकोचून गेलोय. आदरणीय गहिनीनाथ महाराज म्हणाले तसं मी सहसा कुठल्या पुरस्काराचा स्वीकार करत नाही, कारण नाहीच आहे, कामच नाही. माझ्या समोर माझ्या क्षेत्रामध्ये काम करणारी जी मंडळी बसली आहेत ना, त्यांचं काम जर बघितलं तर माझं तेवढं वय नाहीये जेवढं त्यांचं काम आहे. म्हणून आपल्यालाही मी सुरुवातीला आपलं जे बोलणं झालं, महाराज आपण म्हणालात की ते माझ्याकडे येतील बोलतील, हे सगळं झालं, पण त्याही वेळेला मी त्यांना प्रामाणिकपणानं आणि अत्यंत नम्रतेनं हे सूचित केलं होतं की खरंच माझं काम नाहीये, हा पुरस्कार मला देऊ नका. मी खूप प्रामाणिकपणाने त्यांना विनंती केली होती. पण पखवाज वाजवणारे लोक हट्टी असतात, हे मी बापूंपासून बापूंपर्यंत बघत आलो. खूप हट्टी असतात, कारण त्यांना तो हट्ट केल्याशिवाय तो बोल स्पष्ट निघत नाही, तो हट्टीपणा त्यांच्या स्वभावात असतो. त्यामुळे तो स्वभावच त्यांचा हट्टी झालेला असतो. त्यामुळे हेही बापू तसेच हट्टी आहेत. त्यांनी माझं ऐकलं नाहीच. माझी कीर्तन ते ऐकतात, माझ्या सूचना का ऐकत नाहीत हे मला कळत नाही. माझी प्रवचनं ते ऐकतात, कीर्तन ऐकतात. एरवी मी सांगितलेलं खूप नम्रतेनं, खूप मान डोलावून अत्यंत प्रेमाने ऐकतात, पण याच वेळेला त्यांचं प्रेम कुठे लपलं होतं मला कळालं नाही. मी या पुरस्काराच्या स्वीकाराचा अधिकारी नाही. त्यांनी ऐकलं नाही आणि त्यांनी सांगितलं की मी हा पुरस्कार तुम्हाला देणार आहे. मी हा पुरस्कार स्वीकारला. शहाण्यांच्या समोर स्वीकारायला नको होता, मला माहिती आहे, कारण ही मंडळी खरंच त्या त्या क्षेत्रामधली दिग्गज आहेत. पण तरीही मी हा पुरस्कार स्वीकारला. याचं कारण माझ्या मनात एवढंच होतं, हे ऐकल्यानंतर आपण मला साहेबांचं नाव सांगितलं होतं, आपण सांगितलं होतं की आपण साहेबांशी बोलून आला आहात आणि मुद्दाम मोठ्या माणसांच्या समोर पुरस्कार आपण स्वीकारावा, कारण मी या मताचा माणूस आहे की निदान परीस समोर आल्यावर तरी सोन्यानं घासून घ्यायला लाजू नये.
निदान परीस समोर आला तर लोखंडानं घासून घ्यायला लाजू नये, पितळ्याने घासून घ्यायला लाजू नये. जास्तीत जास्त काय होईल की परिसासमोर आपलं पितळ उघडं पडेल, एवढंच होईल की नाही? एवढंच होईल. पण पितळ उघडं पडलं तरी निदान खोट्या सोन्याच्या भावात खपायची तरी वृत्ती निर्माण होणार नाही. या वृत्तीनं केवळ आणि केवळ मी हा पुरस्कार या लोकांच्या समोर स्वीकार. माझा दुसरा हेतू नाही आहे, माझा दुसरा हेतू नाही. मी या मताचा आहे. मला असं वाटतं की अपमान व्हावा तरी तोही मानी लोकांसमोर व्हावा आणि मान मिळावा तर तोही मानी लोकांसमोर मिळावा. संभावितस्याच्या कीर्तिर मरणादतिरिच्यते हे गीता बोलते. मी हा पुरस्कार स्वीकारला ही गोष्ट खरी, माझ्याकरता म्हणून स्वीकारला नाही. या पुरस्काराच्या स्वीकाराच्या मागे माझ्या अंतःकरणामध्ये जो दुसरा भाव होता तो बापूंच्या परिवाराचा आणि माझ्या परिवाराच्या ऋणानुबंधाचा होता. मी हा पुरस्कार स्वीकारला याचं आणखीन एक कारण असं आहे की बापूंचं नाव आल्यानंतर नाही म्हणायची माझी छाती झाली नाही. सरळ स्पष्ट सांगायचं झालं तर बापूंच्या नावचा पुरस्कार आपल्याला मिळतो आहे असं ऐकल्यानंतर मला नाही म्हणायची छाती झाली नाही. अनाधिकारी असलो तरी तो स्वीकारावा असं मला वाटलं. पांडुरंगाच्या दर्शनाला जाताना महाराज, पांडुरंगाच्या दर्शनाला जाताना रांगेतून जाणारे लोक वेगळेच असतात आणि मधून जाणारे लोकही वेगळेच असतात. मधून जाणारे म्हणजे मी काय म्हणतो आपल्याला कळलंय. हे मधून जाणारे जे असतात ना त्याच्यातलेही काही चांगले असतात, त्यांना हे मधून जाणं नैतिक नाही हे कळत असतं. मधून जाऊ नये हा नियम त्यांना माहिती असतो. मधून जाण्याने इतरांवर अन्याय होतो हे त्यांना माहिती असतं. पण तरीही समोर पांडुरंग दिसला की हे सगळं जसं विसरलं जातं तसं बापूंचं नाव ऐकल्यानंतर मी माझा अधिकार सुद्धा विसरून गेलो की मी हा पुरस्कार स्वीकारू नये हे सुद्धा मी विसरून गेलो. आणि म्हणून बापूंचं नाव ऐकल्यानंतर हा बापूंचा पुतळा मी बघितला. हा पुरस्कार मी पुतळा हा पाहिला. मी सांगू, हा पुतळा बापूंचा नाही आहे. आपल्याला हा बापूंचा वाटतो, हा पुतळा बापूंचा नाही आहे. हा अभ्यासाचा पुतळा आहे, हा समर्पणाचा पुतळा आहे, हा परिपूर्णतेचा पुतळा आहे, हा निष्ठेचा पुतळा आहे, हा श्रद्धेचा पुतळा आहे. वारकरी संप्रदायाप्रती आपल्या अंतःकरणात असलेल्या परिपूर्ण आणि समर्पित अशा भावनांचा हा पुतळा आहे. हा कष्टाचा पुतळा आहे, हा परिश्रमाचा पुतळा आहे. आणि यांच्या नावाने जर आपल्याला पुरस्कार प्राप्त होत असेल तर कमीत कमी याच्यापैकी एखादा गुण तरी या निमित्तानं आपल्यापर्यंत येईल, या एका उद्देशानं मी या या पुरस्काराचा स्वीकार करण्याकडे प्रवृत्त झालो.
काय आहे माहिती आहे, वारकरी संप्रदाय हा फार वेगळा आहे. वारकरी संप्रदायाच्या विचाराची व्यापकता अशी आहे की वेगवेगळ्या विचाराची माणसं सुद्धा या व्यासपीठावर एकत्रित अत्यंत प्रेमानं बसवू शकण्याचं सामर्थ्य फक्त वारकरी संप्रदायात. मी हे आपल्याकडे बघून म्हणत नाहीये, मी हे आपल्याकडे, आपण तिघेही वेगवेगळ्या पक्षाचे आहात, पण तरी सुद्धा आपल्याला एकत्रित आणून बांधणारं जर कोणी असेल तर ते बापू आहे, तर तो वारकरी संप्रदाय. मला असं वाटतं की पुरस्कार दिले जातात ते काही कारणाने दिले जातात आणि माझ्या मनात त्याचं जे वर्गीकरण आहे ते तीन पद्धतीचं आहे. माणसाने चांगलं काम के करावं म्हणून काही वेळेला प्रेरणार्थी पुरस्कार असतात. मनुष्य चांगलं काम सातत्यानं करतो आहे म्हणून त्याला अधिक पाठिंबा देण्याकरता काही पुरस्कार दिले जातात आणि माणसाने खूप चांगली कामं केलेली आहेत म्हणून त्याचं पूजन करण्याकरता काही पुरस्कार दिले जातात. हा जो पुरस्कार आहे ना तो पहिल्या प्रकारातला आहे. म्हणून शहाण्या लोकांना इथं एकत्रित केलंय की यांच्या निमित्तानं बापूंना मला असं सांगायचंय की आता तरी निदान चांगलं काम करायला प्रारंभ कर, इथून पुढं तरी संप्रदायाचं अधिक चांगलं काम तू कर. हे शहाण्या लोकांच्या समोर एकदा सांगितलं की बापूंची सांप्रदायिक जबाबदारी संपली आणि मग आता मला हे काम करण्याची प्रेरणा व्हावी. बापूंनी ज्या पद्धतीचं काम केलं, मोठी मोठी मंडळी ज्या पद्धतीचं काम करतायत त्या पद्धतीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून तशा पद्धतीचं काम करण्याची प्रेरणा माझ्या जागी जा माझ्या ठिकाणी जागी व्हावी याच्याकरता म्हणून जर हा पुरस्कार दिला असेल तर अत्यंत प्रेमानं, अत्यंत विनम्रतेनं मी या पुरस्काराचा स्वीकार करतो आणि त्या पुरस्कारातून जो विचार माझ्यापर्यंत आत्ता प्राप्त झालेला आहे तो विचार पुढे नेऊन आपलंही जीवन या मोठ्या लोकांप्रमाणे धन्य करून घेण्याचा मी प्रयत्न करीन. एवढंच एक अभिवचन या निमित्तानं या सर्वांच्या साक्षीनं मी आपल्याला देतो.